आणि ह्या देवाच्या वाटाने अरे देवा रे माझे हाय मुलाला ते प्यावगा त्या माईच्या मया मन लुली केल्या नारायण देवा.
यानंतर जय भोले भजन मंडळ
तळेगाव, जय भोले भजन मंडळ तळेगाव. पिंटूभाऊ कुरवाडे वाडेगाव यांनी थोडं वेळेचं भान ठेवावं. पिंटूभाऊ कुरवाडे.
अरे तलयावर मनसे आणि तलयावर मनसे गणबांधा है थोडा खाने का मजा लीजिए, थोडा खाने का मजा लीजिए बाहेरा.
स्टेज समोरील सर्व भक्तांना विनंती करतो की त्यांनी खाली बसावं, सर्वांना कार्यक्रमाचा लाभ घेता यावा अशी विनंती करतो. जेवणाची पंगत चालू आहे, तरी ज्या भाविक भक्तांचे जेवण व्हायचे असेल त्या सर्व भाविक भक्तांनी जेवण करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. कुरवाडे परिवारातर्फे सावंगा.
तनयावर मानत गण बांधा है, तनयावर मानत गण बांधा है, थोड़ा गाने का मजा लीजिए, थोड़ा गाने का मजा ले।